पवार कुटुंबातील आणखीन दोघे सुप्रिया सुळेंच्या प्र साठी प्रचाराच्या मैदानात. लोकसभा निवडणुका उद्या शनिवारी जाहीर होणार आहेत. यासाठी अनेकांनी आपला प्रचार सुरू केलेला आहे. परंतु सध्याचे राज्याचे लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेले आहे. या मतदारसंघात नणंद आणि भावजई यांच्यात लढत होणार आहे. पवार कुटुंबातील खासदार सुप्रिया सुळे विरोधात ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे ही लढत महाविकास आघाडी विरोधात महायुती होण्याऐवजी पवार विरोधात पवार होणार आहे. या लढतीसाठी पवार कुटुंबीय शरद पवार यांच्या पाठीशी असल्याचं दिसून येत आहे. ajitpawar यांनी एका भाषणात त्याचा उल्लेख केला होता. आता पवार कुटुंबातील आणखीन दोन जण सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. पवार कुटुंबातील आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचार करत आहेत. तसेच रोहित पवार यांच्या बहीण सई पवार सुप्रिया सुळेंच्या प्रचारात उतरल्या आहेत. इंदापूर तालुक्यातील ग्रामीण भागात त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या निवडणुकीचा प्रचार केला. ajitpawar यांचे चुलत बंधू राजेंद्र पवार यांच्या पत्नी सुनंदा आणि मुलगी सई हे आहेत. Bureau report, S B N Marathi, Baramati.